श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे चौवेचाळीस. उपाध्याची भेट. उपाध्ये हुरडा हुरडा घेऊन आले. पुढच्या खडकावर सर्वज्ञ उपाध्याला भेटले. एकाच्या मताने सभा मंडपाच्या नेतृत्व कोपऱ्याजवळ भेट झाली. उपाध्याने सर्वज्ञांना दंडोते घातले, श्रीचरणा लागले. मग सर्वज्ञ गंगा काठच्या कपारीला गेले. तेथे आसनावर बसले. उपाध्याने हुरड्याचे कणीस सर्वज्ञांना दर्शन भेट केले. हुरड्याचे दोन दाणे खाली पडले होते, ते वेचून प्रसाद म्हणून घेतले. सर्वज्ञांनी उपाध्या उपाध्याकडून हुरडा भाजून घेतला. सर्वज्ञांचे आसन तेथेच होते. मग सर्वज्ञांनी सर्व भक्तजनांना दुसऱ्या रस्त्याने खडकुलीला पाठवून दिले. मग सर्वज्ञांनी निळ्या रंगाच्या पदराचा कासोटा घेतला आणि अवधूताच्या खांद्यावर बसले. मग सर्वज्ञ शिवना नदी उतरले. काठावर वस्त्रे परिधान केली. सर्वज्ञ संगमेश्वराच्या देवळात गेले. सभा मंडपात थोडा वेळ बसले. एकाच्या मताने दुसऱ्या देवळात उत्तर दिशेकडे मुख करून बसले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.